बघतो ते ते अशा खूप धमक्या त्यात मी असल्या गिदड धमकीला भेणार नाही आणि भेद बी नाही. फक्त विषय एवढाच आहे की परळीच्या जनतेला थोडं भेव वाटतंय, त्याच्यासाठी आधार म्हणून आम्ही पुढे आलेलो आहोत. परळीमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि अर्धवट राहिलेले काम, हजारो कोटीचा झालेला भ्रष्टाचार, आता ह्याच्यावर हे दडपण्यासाठी सगळ्या परळीकरावर काय काय प्रेशर होते आणि काय काय गुन्हे झालेले आहेत हे सगळ्या परळीला माहिती आहे. परळीच्या नगर परिषदेचा कोट्यावधीचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढणार आहोत. झाला की आमचं काही बी झालं तरी मध्यंतरी मला तुम्हाला सांगितलं, मी एकदा मी माझी पोस्ट केली होती की माझं तुमची चप्पीच करतोय, पोस्टवर आज बी आहेत, तुम्हाला बघतो ते ते अशा खूप धमक्या त्यात मी असल्या गिदड धमकीला भेणार नाही आणि भेद बी नाही. फक्त विषय एवढाच आहे की परळीच्या जनतेला थोडं भेव वाटतंय, त्याच्यासाठी आधार म्हणून आम्ही पुढे आलेलो आहोत आणि इथून पुढे परळीतली जनता सुद्धा त्या कुठल्या गोष्टीला भेणार नाही. हे पहा, परळीमध्ये जे आमच्या परळीची प्रतिमा जे मलिन झालेले आहे, सगळ्यात पहिल्यांदा आमचं एक काम असेल की हे भयमुक्त परळी करणं आणि परळीची प्रतिमा जे मलिन झाली ते स्वच्छ करण्यासाठी आम्ही सगळे परळीकर एक जूट करून आम्ही ह्या जे झालेले विषय मागचे जे आहेत ह्याला स्वच्छ करण्यासाठी आम्ही सगळे ताकदीनं बाहेर येणार आहोत. आणि परळीमध्ये मोठ्या मोठ मोठ्या बिल्डिंग आहेत, जसे की वाचनालय आहे, पाणी पुरवठा योजना आहे, भुयारी गटार योजना आहे, हजारो कोटीचे कामं आतापर्यंत अर्धवट अवस्थेत आहेत. पण अर्धवट अवस्थेत म्हणण्यापेक्षा पूर्ण ते आठ आठ नऊ नऊ वर्ष ते अर्धवट अवस्थेत आहेत. ह्या एवढ्या कोटीच्या कामाचं कुणीही ते हे केलेलं नाही, त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आहे. आणि परळी शहरामध्ये एक आमच्या प्रभागामध्ये बुद्धविहार मंजूर झालेलं होतं, ते सुद्धा दरवेळेस इलेक्शनला येतात, खोदतात आणि इलेक्शन झालं की बंद करतात. पुन्हा लोकसभा आली, विधानसभा आली की पुन्हा तेच पाठी लावतात, मोठमोठ्या जाहिरात करतात, बुद्धविहार करायलो, उद्घाटन होतंय, खोदकाम चालू होतंय, मतदान झालं की बंद होतंय. आज बी ती परिस्थिती तशीच आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या उभ्या करण्यासाठी परळीमध्ये पाच सहा गाड्या आहेत अग्निशामक दलाच्या, त्याला त्याला आणि त्याचे जे सगळे टीम कर्मचारी आहेत त्यांना राहण्यासाठी बिल्डिंग आलेली आहे, ती सुद्धा पूर्ण नाही आहे. तीच बिल्डिंगमध्ये घनकचऱ्यामध्ये एक बिल्डिंग आहे, तीच घनकचऱ्याची बिल्डिंग अग्निशामकला दाखवतात, अग्निशामकची बिल्डिंग घनकचऱ्याला दाखवतात, असं करून करोडोचे बिलं उचललेले आहेत. तुम्हाला जर आत्ता मी पाहायचं असलं तर मी प्रत्यक्ष येऊन त्या बिल्डिंगी दाखवतो. प्रत्येक त्या पाणी पुरवठा योजना सुद्धा कशा पद्धतीनं अर्धवट अवस्थेत आहेत, भुयारी गटार परळीमध्ये कशा पद्धतीनं लोकांना त्रासदायक आहे, कुठलीही योजना चालू नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एस टी पी प्लांट आहे, भुयारी गटारचं पाणी जिथून वाहून नेणार आहे आणि तिथं स्वच्छ करून फिल्टर करून आम्हाला थर्मलला द्यायचं काम ठरलेलं आहे. पण ती जागा जी घेतली आहे एखाद्या व्याप ह्याच्या करून शेतकऱ्याकडून जागा घेतली, पण त्याच्यावर रेल्वेचं आरक्षण होतं, अर्धवट अवस्थेत ते काम केलंय, पण त्याच्या पुढे काम दोन तीन वर्ष झालं कामच चालू नाहीये. ते बंद याच्यासाठी केलं की आता त्यांना रेल्वे तिथून गेलेले आहे, रेल्वेचं काम चालू आहे. आता त्यांना दाखवायचं आहे की हे काम पूर्ण झालं आणि रेल्वेमध्ये जाऊन हे काम पाडण्यात आलं किंवा रेल्वेकडे गेलं, म्हणून ही योजना पुन्हा ती फस्त करण्याचा विषय आहे. ह्या योजनेसाठी आम्हाला आम्ही सुद्धा वारंवार पत्र दिले की ही इथून जागा पलीकडे शिफ्ट करा, ही रेल्वेमध्ये जाणार आहे.